नमस्कार, bestmatrutav यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रियंका तुमचं स्वागत करते. आज मी आणि माझे मिस्टर दोघं मिळून स्वयंपाक करत आहोत. आज आपण बनवणार आहोत झणझणीत वजडीचा रस्सा. सगळ्यात आधी वजडी स्वच्छ कशी करायची ते बघूया. सगळ्यात आधी वजडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. गॅसवर एका टोपामध्ये गरम पाणी करा. त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करा आणि धुतलेली वजडी त्यामध्ये 10 मिनिटांसाठी सोडून द्या. 10 मिनिटांनंतर गॅस बंद करा. वजडी एका ताटामध्ये काढून घ्या. आता वजडीवरची एक्स्ट्रा स्किन हाताने काढून घ्या. स्वच्छ केलेल्या वजडीचे चाकूच्या मदतीने हवे तसे पीस कट करून घ्यायचे. कट केलेल्या वजडीला एका बाउलमध्ये घेऊन पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने आपली स्वच्छ अशी वजडी धुवून झाली. हे काम तर आता मिस्टरांनी केलं, आता पुढचं काम आपण करूया. आता आपण झटपट वजडीचा रस्सा बनवूया. त्यासाठी आपण अर्धी वाटी बारीक सुकं खोबरं किसून घ्यायचं. 2 बारीक कांदे उभे चिरून घ्यायचे. त्यानंतर 1 चमचाभर धने, 1 इंच आलं आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. गॅसवर तवा गरम करायला ठेवा. आपण आता कांदा भाजून घेऊया. कांदा भाजेपर्यंत आता आपण गॅसवर कुकर गरम करायला ठेवूया. आता आपण त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ॲड करूया. तेल गरम झालं की त्यामध्ये एक मीडियम साईज बारीक कट केलेला कांदा ॲड करायचा. कांदा छान असा गोल्डन ब्राऊन फ्राय झाला की त्यामध्ये चमचाभर अद्रक लसूण पेस्ट ॲड करायची. अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर एक बारीक कट केलेलं टमाटर ॲड करायचं. टमाटर आणि कांदा व्यवस्थित मऊ होऊसपर्यंत छान परतून घ्या. तव्यावरचा कांदा व्यवस्थित भाजून झाला की त्यामध्ये खोबरं, धने, अद्रक लसूण थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. भाजलेल्या मसाल्यामध्ये मूठभर कोथिंबीर ॲड करायची आणि छान असं वाटण बनवून घ्यायचं. त्यानंतर एका प्लेटीमध्ये 1 चमचाभर मिरची पावडर, 1 चमचाभर घरगुती मसाला, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचाभर धना पावडर घ्यायची. कुकरमधले कांदा टमाटर व्यवस्थित फ्राय झाले की त्यामध्ये हा मसाला ॲड करायचा. मसाला व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण ॲड करायचं. मसाला आणि वाटण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्र करा आणि तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्या. परतलेले वाटण मसाल्यामध्ये आता आपण कट केलेली वजडी ॲड करूया. वजडी मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्या. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करा. एक अर्ध लिंबू पिळा आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ ॲड करा. हे सगळं साहित्य व्यवस्थित एकत्र करून छान असं परतून घ्यायचं. सगळ्यात शेवटी 1.5 तांब्या गरम पाणी ॲड करायचं. व्यवस्थित मिक्स करा आणि कुकरचं झाकण लावून 7 ते 8 शिट्ट्या घ्या. 7 ते 8 शिट्ट्यानंतर गॅस बंद करायचा आणि कुकर थंड करून घ्यायचं. हे बघा, अगदी सहज आणि झटपट असा आपला वजडी रस्सा तयार झाला. अगदी सहज आणि झटपट होणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.